लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी. दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
पुणे जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभाग अंतर्गत शासकीय व स्वयंचलित संस्थेला अनाथ निराधार मुलांच्या गुणांना वाव देऊन त्यांच्यात सांघिक भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने या बालमहोत्सवाचे आयोजन यावर्षी मळवली येथील संपर्क बालग्राममध्ये करण्यात आले आहे. या बालमहोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे बाल विकास विभागाचे सह आयुक्त राहुल मोरे, तसेच महाराष्ट्र राज्य बाल आयोगाच्या सदस्या जयश्री पालवे, संपर्क संस्थेचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी, त्याचप्रमाणे बाल कल्याण समितीच्या अधिकारी राणी खेडेकर, श्यामलता राव, नंदिनी अंबिये, सारिका अगन्यान, परेश खाडीलकर, मळवलीचे सरपंच गणेश तिकोणे, भाजेचे सरपंच अमित ओहळ व मनीषा बिरारीस आदींसह संपर्क संस्थेचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी उद्घाटनानंतर मुलांच्या खो खो, कबड्डी, लांब उडी, धावणे अशा विविध स्पर्धा पार पडल्या. तसेच बौद्धिक स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम ही या तीन दिवसांच्या बालमहोत्सव दरम्यान होणार आहे. पाहूयात या कार्यक्रमाची छोटीशी झलक.